थोडासा टेन्शनमध्ये आलो आहे की I am doubting my decision now या वेदरला बघून. 100% right decision. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि welcome back to my channel. आज आहे संडे आणि मी ठरवलं की मी आज किंगलेक नॅशनल पार्कमध्ये जाणार आहे. तिकडे छोटे छोटे सर्किट्स आहेत, ट्रेल्स आहेत आणि हाईकसुद्धा आहेत. <clears throat> सो तुम्ही ट्रेकला जाऊ शकता बेसिकली. पण मी वेदर चेक केलं नव्हतं आणि आज पाऊस पडतोय. त्या एरियामध्ये वेदर आहे ड्रिझल, थोडासा पाऊस पडतोय. कधी इकडे ऑस्ट्रेलियामध्ये पावसामध्ये ट्रेकला गेलो नाही आहे आणि इकडचा पाऊस आणि थंडी खूप जास्त डेंजरस असते. <clears throat> So खूप विचारपूर्वक स्टेप्स घ्यायला पाहिजेत. मी जाऊन तिकडे बघणार आहे की काय कंडिशन आहे. जर जमलं तर ट्रेक करायला जाणार, नाहीतर मग ट्रेक नाही होऊ शकणार. Let's see. त्या अगोदर मी आता मस्त कॉफी बनवणार आहे, ब्रेकफास्ट करणार आहे आणि लवकरात लवकर निघणार आहे. आता 6:30 वाजलेत ऑलरेडी आणि मला पटकन निघायचं आहे खाऊन. So let's go. सुंदर वातावरण आहे बाहेर. I am hoping की मला जाता येईल हाईकवरती. हळूहळू उजेड होतोय, लवकर निघूया. आता प्रॉब्लेम हा आहे की माझ्याकडे रेनकोट नाही आहे, सो मला माझं हे जॅकेट वापरावं लागणार आहे. I don't know की हे किती प्रोटेक्ट करेल. I am hoping की खूप जास्त पाऊस नाही आहे तिकडे, because वेदरवरती मला ड्रिझल दाखवतं आहे. सो थोडासा पाऊस असेल तर माझ्या या जॅकेटमध्ये काम होऊन जाईल. जर नाही झालं तर बोंबाबोंब होऊ शकते. <laughs> अजून इथून माझ्या घरापासून 1 तासाचा रस्ता आहे आपल्याला जायला तिकडे. आता आपण आपली जर्नी चालू करूया. Ganpati Bappa Morya. So according to Google Maps आपण 56 मिनिट्समध्ये पोहोचणार आहे डेस्टिनेशनवरती. पाऊस तर प्रॉपर आहे, ड्रिझल होत आहे, पण येस, ते नंतर हळूहळू ॲडअप होऊन प्रॉपर ओलं व्हायला होणार आहे असं मला वाटतंय. मी ऑस्ट्रेलियामध्ये कधीच एकटा हाईकवर गेलो नाहीये, नेहमी सिद्धी होती सोबत. सो हा माझा फर्स्ट एव्हर एक्सपिरियन्स असणार आहे. पाऊस तर मला भयंकर आवडतोच आणि पाऊस पण पडतोय. पण इंडियामध्ये जे आपण ट्रेकिंग करतो पावसामध्ये, तो एक कम्प्लिटली डिफरंट एक्सपिरियन्स आहे, because इकडे भयंकर थंडी आहे, विषारी साप आणि बाकीचे डेंजर्स आहेत. जर तुम्ही अलर्ट राहून सगळ्या गोष्टी बघितल्यात आणि प्राण्यांपासून लांब राहिलात तर ते काही तुम्हाला करत नाही. जस्ट काळजी घ्या. काही लोक म्हणतात की एकटं कुठे हाईकवर जाणं सेफ नाही आहे. काही लोक एकटेसुद्धा हायकिंग करतात. So let's go. एक एक्सपिरियन्स असेल, अमेझिंग एक्सपिरियन्स. आणि मला खूप वर्षांपासून एकट्याला ट्रेक करायचा होता. इंडियामध्ये तर ते नाही झालं because माझे मित्र होते माझ्यासोबत, आम्ही खूप धमाल केली आहे. पण इथे आता हा एक्सपिरियन्स घेण्याची संधी मला आलेली आहे, सो मी ती सोडणार नाही. I am really looking forward to it. आशावादी लुक. काय अमेझिंग, फुल फुल हा रस्ता फॉग आहे, कडक दृश्य आहे. प्रॉपर लक्ष देऊन गाडी चालवलं पाहिजे, पण कडक कडक व्ह्यू, अमेझिंग. फॉगमध्ये गाडी चालवण्याचा एक्सपिरियन्स वेगळाच असतो. <laughs> बघितलं का मित्रांनो, काय पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं आहे, काही दिसत नाही इकडे. आपण राज मूवी मध्ये बघितलं होतं ना, तसं पूर्ण धुकं आहे, म्हणजे एकदम डेन्स फॉग आहे यार, आणि पूर्ण झाडांमध्ये. तर एक 7 मिनिटामध्ये मी पोहोचणार आहे लोकेशनवरती. हे सगळं धुकं बघून मला तरी वाटतंय की I don't know. <laughs> एक तर मला हे पण माहिती नाही की हे किंगलेक चालू असणार आहे की नाही, पण हे धुकं खूप जास्त आहे यार. थोडासा टेन्शनमध्ये आलोय की I am doubting my decision now <laughs> या वेदरला बघून.
सो मी पहिले माउंट शुगरलोफला जाणार होतो, पण मी आता मेसन फॉल्स रोडचा राईड घेतला आहे, because मला वाटत नाही की माउंट शुगरलोफला या वेदरमध्ये जाऊन काय फायदा आहे. 40चा रोड आहे पूर्ण. ओके, हा आहे Mason Falls picnic area. Okay, इथे आपण पार्किंग करू शकतो. Let's go. इथे मला एक गाडी दिसते, लोक आहेत वाटतं इकडे. Let's see. Okay, आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे, मेसन फॉल्स म्हणून ते एक धबधबा आहे छोटासा, तिकडे आपण जाऊया. या वेदरमध्ये मी ऑस्ट्रेलियामध्ये एकदाही आलेलो नाही आहे आणि एक तर हा खूप चांगला डिसिजन असेल आणि मी खूप चांगला एक्सपिरियन्स करेन, अदरवाईज कम्प्लिटली चुकीचा डिसिजन असू शकतो. पण ठीक आहे, आपण बघूया. खूप खूप ब्युटिफुल आहे असं, म्हणजे पूर्ण सगळ्या ठिकाणी धुकं आहे छान आणि खूप मस्त वातावरण आहे. मी माझ्या बॅगेतून जे आपण भिजणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या काढून टाकणार आहे, because just in case जर मला जॅकेटने प्रोटेक्ट नाही केलं तर मला काही टेन्शन नसेल. Look at the view. आज खरं समजेल या जॅकेटची क्वालिटी. मी इथे माईक नाही वापरू शकत because पाऊस आहे थोडासा, ड्रिझल होतच आहे, माईक खराब होईल. डोर लागला. मी तर खूप हॅपी आहे भाई. I am really hoping सगळं भारी होईल.
पण भाई, मला तर वाटतंय की हा डिसिजन माझा असणार आहे अमेझिंग. इथे आणि तुम्ही ते बार्बेक्यू करू शकता. इथे पण आहे. इथे बसून तुम्ही पिकनिक साजरी करू शकता तुमच्या फॅमिलीसोबत. Look at this view, man. ओ हो हो, let's go. इथे मला मगाशी एक दादा दिसला जो I don't know कुठे जाऊन आलाय, पण त्याने जस्ट एक लेदर जॅकेट घातलं होतं आणि नॉर्मल जीन्स पॅन्ट आणि शूज. आणि ऑजी थोडेसे वेगळे असतात बिल्टला, त्यांना या सगळ्या थंडीची वगैरे सवय असते. मला ऑलरेडी फॉल्सचा आवाज येतोय इथे, मेसन फॉल्स वॉक. तिकडे बघू शकता तुम्ही. Stay on track all times. So आज मी सकाळी आलो होतो गुगलवरती की पावसानंतर हाईकला जाणं झाडांमध्ये अवॉइड करा because leeches असतात. ओके, <laughs> लीच माझ्या अंगावरती नको मला. आत्ता समर चालू आहे ऑस्ट्रेलियामध्ये आणि ऊन एक्सपेक्टेड होतं. समरमध्ये खूप लोक कॅम्पिंगला आणि हायकिंगला जातात, पण आता पाऊस पडतोय. खूपच सुंदर वातावरण आहे. वेदरमध्ये मला 12 डिग्री टेम्परेचर आहे आत्ता, but it feels like 8.
मी कुठल्या फुलांना हात लावणार नाही आहे. Touching anything unknown can be dangerous, so जेवढं होईल तेवढं अवॉइड करणार. मला खूप आवडलं आहे, खूपच सुंदर एक्सपिरियन्स चालू आहे माझा, खूप मस्त आहे. थोडंसं फॉग आहे, मगाशी आपण एक्सपिरियन्स केलं ड्राईव्ह करताना Dense fog. हो हो, लाईफ होतो AC bro. ते एक झाड किती मोठं आहे बघा. मला व्हिडिओमध्ये मे बी त्याची विड्थ दिसत नसेल, पण मी तुम्हाला दाखवतो. केरलामध्ये मी अशी जंगल्स बघितले होते व्हिडिओजमध्ये. तो माझ्या या साईडला दरी आहे, खूप मोठी नाही पण छोटी, आणि तिकडे खाली तो धबधबा वाहतोय. एक प्लॅटफॉर्म आहे, सगळं तुटलेलं आहे, खूप जुनं कन्स्ट्रक्शन आहे. I think हा इथे मेन प्लॅटफॉर्म आहे मेसन फॉल्स बघण्यासाठी. हा running creek track. Oh my goodness, oh my god man, oh my god, काय व्ह्यू आहे बघा यार. शिट. तो आहे मेसन फॉल्स.
100% right decision. <laughs> काय व्ह्यू आहे यार. मी इकडे एक timelapse घेणार आहे तुम्हाला दाखवायला. ते मस्त हे असे ढग ढग त्या झाडांच्या थ्रू किंवा फॉग त्या झाडांच्या थ्रू जे येत आहे, एवढं अमेझिंग दिसतंय. कडक कडक आहे, कडक. मी ते किती पण व्हिडिओज काढले, किती पण फोटोज काढले, तरी पण जे मी दृश्य माझ्या डोळ्यांनी बघतोय आणि एक्सपिरियन्स करतोय ते इम्पॉसिबल आहे टू कॅप्चर. खूप खूप सुंदर आहे. कोणी जर येणार असेल तर मेसन फॉल्सला नक्की या आणि जर थोडासा पाऊस असेल तर नक्कीच या. I don't think so एवढा भारी एक्सपिरियन्स मिळेल जर का फक्त फक्त पूर्ण सनशाईन असेल तर. हा पूर्ण एरिया सुकलेला असेल आणि I don't know, but खूप सुंदर आहे यार, worth watching. Bye bye Mason Falls. मी विचार करतोय की माउंट शुगरलोफला जायचं का, आणि I think या वेदरमध्ये मी करू शकतो ट्रेक, फक्त मला वाटतंय. सो खाली जाऊया पार्किंग लॉटच्या इकडे आणि मग तिकडून पुढे आपल्याला जावं लागेल. I don't know हा काय एरिया आहे, पण त्यांनी मस्त कार्विंग केलंय आऊल. नंतर I think इथले कॉमन फ्लावर्स वगैरे आहेत ते, आणि पेंट पण केलंय त्याला मस्त. हे माहिती नाही काय, एवढासारखं काहीतरी वाटतंय. <laughs> पेंटिंग्सच आहेत छोटे छोटे.
Acknowledging 25 years of lyrebird survey at Kinglake National Park. Okay, carving by Big Glen. हे बिग ग्लेनने सगळं कार्व केलेलं आहे. ओके, इथे पण आहेत. नाही नाही म्हणता मी पूर्ण थोडं थोडं ओलं झालं माझं जॅकेट. मला माहिती होतं असं होणार आहे. मेसन फॉल्स झालेला आहे. आता मी परत जाणार आहे मागे आणि तिकडून आपल्याला दुसरा टर्न घेऊन टुवर्ड्स माउंट शुगरलोफला जायचं आहे. Do you think Mount Sugarloaf will be a good idea in this weather?
To walk, or I don't know.
Yeah.
I haven't done it myself for a while.
Okay.
Do you know what grade of walk it is? Is it an easy walk or?
So yeah, internet says it's easy walk.
Yeah.
थोडासा टेन्शनमध्ये आलो आहे की I am doubting my decision now <laughs> या वेदरला बघून. 100% right decision.